चलो चला, क्लिअर आहे का रे? सर्वांचं स्वागत आहे आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. चला पटपट पटपट सगळ्यांनी लिंक शेअर करून टाका. चला लिंक शेअर करून घ्या बरं सगळ्यांनी. आपण या ठिकाणी या संदर्भामध्ये थोडंसं बोलून घेऊया. बऱ्याच जणांचे मेसेज आलेले होते की सर लाईव्ह आलेले नाही आहेत तुम्ही. ठीक आहे, या विषयाला घेऊन इथं परत आज लाईव्ह येतोय. Good evening all of you, सर्वांचं स्वागत आहे. चला चलो चला पटपट पटपट सगळ्यांनी लिंक शेअर करायचा. Good evening madam, good evening. चला रुपाली मॅडम, चला चलो चला पटपट पटपट सगळ्यांनी जॉईन करायचंय, सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. सगळं बोलणार आहे, सगळ्याच्या बाबतीमध्ये बोलण्यासाठी या सेशनच्या माध्यमातून लाईव्ह आलेलो आहे. ठीक आहे, सगळं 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 बोलणार आहे. चला जॉईन करायचंय, पटपट पटपट सगळ्यांनी जॉईन करा. बघूया. येस येस, डेफिनेटली डेफिनेटली तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी बोलण्यासाठी लाईव्ह इथं आलेलो आहे. चला सगळ्यांना या ठिकाणी त्याच संदर्भामध्ये बोलतोय. ठीक आहे, चला good evening all of you. चलो ठीक आहे, आता बघा थोडंसं त्या संदर्भामध्ये बोलण्यासाठीच इथं तुम्हाला म्हटलं की लाईव्ह आलेलो आहे मी. आपण त्या अटीच्या संदर्भामध्येच या ठिकाणी बोलण्यासाठी आलेलो आहे, त्यामुळं त्याच्यावरतीच बोलणं होईल 100%. ठीक आहे, बघा अटीच्या संदर्भामध्ये तुम्हाला मी स्पष्ट या ठिकाणी मेन्शन करतो काही गोष्टी, त्यावरून तुमच्या लक्षात येऊन जातील. मी यापूर्वी तुम्हाला म्हटलं की आपण सुरुवातीला प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेले आहेत, बरोबर. आणि प्रयत्न सुरू केल्यानंतर तुम्हाला म्हटलं की तुमचा पाठिंबा या ठिकाणी गरजेचा आहे. सगळ्यात अगोदर हे एकट्याचं काम नाहीये, बरोबर, एकट्याचं काम नाहीये. मी सुरुवातीलाच या ठिकाणी पहिला मुद्दा मग काय म्हणला होता सुरुवातीलाच की आपल्याला कोर्टमध्ये जाऊया आपण, पण त्याच्यानंतर मीच थोडं थांबलेलो होतो, बरोबर. मी तुम्हाला काय म्हटलं होतं सुरुवातीलाच, पहिल्यांदा जेव्हा मुद्दा मारला की आपण या ठिकाणी कोर्टमध्ये जाण्यासाठी तयारी करूया, पण विद्यार्थ्यांची या ठिकाणी म्हणजे तुम्ही जे काही मुद्दा मांडलेला होता तो सुद्धा मला पटला आणि त्याच्यामुळेच मी थोडंसं काय केलं होतं तर आपण थांबलेलो होतो. ठीक आहे, ऍक्च्युली जर बघितलं तर मी या ठिकाणी तुम्हाला सांगेल की वकिलांसोबत सुद्धा माझं बोलणं झालेलं होतं पिटिशन दाखल करण्याच्या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की आपण थोडं या ठिकाणी काय केलं पाहिजे, थांबा थोडंसं, टायपिंगचा इथं विषयच नाहीये मुळामध्ये, लक्षात घ्या. फॉन्ट कोणता असेल आणि काय असेल तो इथं मुद्दा नाहीये. ठीक आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आणि टायपिंग या 2-3 मुद्दे या ठिकाणी आपल्याला इथं पाहायला मिळतात. मेनली या ठिकाणी पहिला मुद्दा आहे की फर्स्ट अटेम्प्ट ठीक आहे, फर्स्ट अटेम्प्ट हा पहिला मुद्दा आहे जो रद्दच व्हायला पाहिजे. ठीक आहे, दुसरा या ठिकाणी मुद्दा कोणता आहे तर तो म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड. ठीक आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी रद्द व्हायलाच पाहिजे. ठीक आहे, हे दोन महत्वाचे या ठिकाणी मुद्दे आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पाहायला मिळतंय एक आहे टायपिंगचा. ठीक आहे, टायपिंगचा एक मुद्दा आहे, तो या ठिकाणी रद्द केला जाईलच, हे तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो, हा सुद्धा रद्द होईल. पण इथं जो बाकीचे काही कॅन्डिडेट्स म्हणतायत की 45% मुद्दा, लक्षात घ्या, मी हा माझा सुद्धा या ठिकाणी कन्सर्न आहे की हा मुद्दा रद्द व्हायला पाहिजे, ही जी काही अट आहे ती सुद्धा रद्द व्हायला पाहिजे. पण या बाकीच्या जेवढ्या या ठिकाणी चान्सेस आहेत रद्द होण्याचे तेवढे या ठिकाणी याचे तुम्हाला नाहीयेत, मी तुम्हाला स्पष्ट सांगेल. हा जो मुद्दा आहे 45%, मिनिमम 45%चा मुद्दा जो आहे तो वाटत नाही की रद्द होईल. बाकीचे आहेत टायपिंग असेल, फर्स्ट अटेम्प्ट असेल आणि प्रोजेक्ट अफेक्टेड असतील, हे तर 100% आहेत, हे दोन तर 100% रद्द होणार आहेत, लक्षात घ्या. फक्त इथं हा एक मुद्दा आहे, हा सुद्धा या ठिकाणी याचे चान्सेस आहेत रद्द होण्याचे, पण हा मुद्दा जो आहे याचे चान्सेस वाटत नाहीत रद्द होण्याचे, तुम्हाला मी क्लिअरली सांगतो. ठीक आहे सर, प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही अट रद्द होईल का? तर याचं उत्तर आहे 100% नाही, या ठिकाणी 101% सांगतो की रद्द होणार म्हणजे होणारच. ठीक आहे, याच्यासाठी मी तुम्हाला यापूर्वी सांगितलंय आणि आता परत एकदा सांगतो की या दोन अटींच्या बाबतीमध्ये आता बघा काही जणांनी कॉल केले होते, लक्षात घ्या, BMCच्या मला वाटतं या ठिकाणी हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल केलेले होते, बरोबर, त्याच्या रेकॉर्डिंग सुद्धा तुम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या होत्या. त्यांचं उत्तर काय आलेलं होतं रे, तर आमचा जो डेस्क आहे, तुम्हाला जो काही हेल्पलाईन दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर, तो फक्त आणि फक्त कशासाठी आहे, जर ऑनलाईन फॉर्म भरत असताना, ठीक आहे, ऑनलाईन फॉर्म भरत असताना जर अडचण आली तरच त्या तुम्ही जो काही या ठिकाणी ज्याच्यावरती कॉल केला होता ना त्याचा या ठिकाणी कन्सर्न असेल, म्हणजे ते तुम्हाला मदत करतील, त्याच्यासाठी तुम्हाला तो डेस्क उपलब्ध करून दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. बाकी कोणत्याही गोष्टी त्यांच्यापर्यंत जात नाहीत, त्यांना नोटिफिकेशन सुद्धा काढता येत नाही, लक्षात घ्या, त्यांना तो अधिकारच नाही मुळामध्ये. मग तुम्हाला आता आपल्याला या ठिकाणी जर बघितलं, हा आता ते कशावरून सांगता, मी तुम्हाला म्हटलं की सगळ्याच गोष्टी या ठिकाणी स्पष्ट मला करता येणार नाहीत. मी ज्यांच्यासोबत संपर्क साधलेले आहेत, बघा ज्यांच्यासोबत संपर्क साधलेले आहेत त्या प्रत्येकाचं म्हणणं आहे की रद्द होईलच, बरोबर. आता आपण कुणासोबत जाणार, कुणाकडे जाणार आहोत, पॉलिटिशियन जे असतील त्यांच्याकडे गेलेलो आहोत, त्याच्या सोबतीने त्यांच्या मदतीने आपण BMC मध्ये संपर्क साधलेला होता. ठीक आहे, पण तुम्ही फक्त जे विद्यार्थी एलिजिबल नाहीत त्यांचा विचार करत आहात. जे विद्यार्थी एलिजिबल आहे काय जर ही कोर्टमध्ये गेली तर त्याचं पण नुकसान होईल. नुकसान काही होणार नाहीये ना. मला सांगा कोण संदेशजी, बघा नुकसान काय होणार आहे जर विद्यार्थी या ठिकाणी जास्तीत जास्त एलिजिबल झाले तर त्याचं तुमचं काय नुकसान होणार आहे मला ते सांगा अगोदर, बरोबर. आपण स्टे आणण्यासाठी प्रयत्न करणार नाहीत, लक्षात घ्या. आपला प्रयत्न काय असणार आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त जो क्राऊड आहे तो या परीक्षेला एलिजिबल झाला पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचं नुकसान नाहीच आहे ना, म्हणजे जे सध्या एलिजिबल आहेत ते ऑलरेडी एलिजिबलच असणार आहेत ना. माझा हा कन्सर्न आहे. मुळामध्ये समजा आज घडीला जर बघितलं तर एक कॅन्डिडेट जर या ठिकाणी अप्लिकेबल असेल आज घडीला मी तुम्हाला म्हणतो, तर या ठिकाणी जवळपास 20 कॅन्डिडेट किंवा जवळपास या ठिकाणी 50 कॅन्डिडेट सुद्धा मी म्हणेल की अप्लिकेबल नाहीयेत, या अटीमध्ये बसत नाहीयेत ते. मग एक जर या ठिकाणी बसत असेल आणि याच्यासोबत रेशिओ किती असणार आहे, 50चा रेशिओ आहे, तर निश्चितपणे मग तुम्ही सांगा मला की नुकसान किती पोरांचं व्हायला लागलंय. मी तुमच्या शेजारी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी भावना तुम्ही सुद्धा जाणून घेतली पाहिजेच ना, ठीक आहे. आम्ही कोणाचंच काही बघत नाही. आमचं काय म्हणणं की या ठिकाणी याच्यामध्ये कोणीही कोणाचंही नुकसान होणं अपेक्षित नाही. आणि ज्यांना वाटतंय, ठीक आहे, मी तुम्हाला काय म्हटलं की लक्षात घ्या की एक विद्यार्थी एलिजिबल होतोय आणि याच्या माध्यमातून म्हणजे वंचित राहणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 50 आहे, लक्षात घ्या. हा मुद्दा या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा आहे बरं का. महाराष्ट्रातील जो विद्यार्थीगण आहे तो प्रत्येक जण अभ्यास करतोय ना, आणि मग प्रत्येकाला परीक्षा देण्याचा अधिकार आहे की नाही, हा सगळ्यात महत्वाचा विद्यार्थी आहे, ठीक आहे. अटी विरुद्ध सपोर्ट करण्याचा विषयच येत नाही ना. अटी विरुद्ध का सपोर्ट करेल मी? मी या 50 विद्यार्थ्यांसाठी लढा उभा केलाय. तुम्हाला या अटीच्या विरोधामध्ये उभा राहायचं कारणच येत नाही. मुळामध्ये अटीच्या विरुद्ध उभा राहण्याचं कारण येतच नाही, कारण हे विद्यार्थी याच्यामध्ये ही संख्या 51 झाली तर तुमचं अडचण काय आहे ना, बाकीच्यांना अडचण येण्याचा प्रश्न निर्माण होतच नाही मुळामध्ये, बरोबर. 50 विद्यार्थी जर अप्लिकेबल होत असतील आणि 50 आणि 1 अशी ही संख्या 51 होत असेल तर मला या विद्यार्थ्याचं नुकसान काय आहे? बाकीच्यांना जर परीक्षा द्यायला चान्स मिळत असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये परीक्षा द्यायला चान्स मिळणार नाहीये का? मग या ठिकाणी तुमचं काय कर्तव्य की या ठिकाणी काय करायचंय, तुम्हाला तुमच्या सोबतीनं या 50 विद्यार्थ्यांसोबत कॉम्पिटेट करायचंय फक्त एवढं, बरोबर. कोणी असेल ना, मला तुम्हाला काय म्हणायचंय सगळ्यात महत्वाचं, जर ही जाहिरात कोर्टमध्ये गेली तर ते एलिजिबिलिटी आहेत त्यांची पण एक्झाम लांबणीवर जाईल. लांबणीवर जाणारच नाही, मी तुम्हाला ते सांगतोय. त्यांच्यासाठी आपण, मी अजूनही कोर्टमध्ये जाण्याचा विषय करतच नाहीये. मुळामध्ये आपल्याला कोर्टमध्ये शक्यतो जायचंच नाहीये. मी तुम्हाला काय म्हणतोय, पॉलिटिकल प्रेशरच्याच माध्यमातून हा विषय सॉल्व्ह होणार आहे, बरोबर. कोर्टमध्ये त्यांना पण माहिती आहे ना, मला लक्षात घ्या. आता पुढे विधानसभेत मित्रांनो त्यांच्या तोंडावर या ठिकाणी काय आहे तर विधानसभा निवडणूक आहेत.
बरोबर. मग विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जर मोठा वर्ग या परीक्षेपासून वंचित राहत असेल तर निश्चितपणे काय करणार आहेत, तर पॉलिटिकल प्रेशरच्याच माध्यमातून हा विषय काय होणार आहे, तर इथं सॉल्व्ह होणार आहे. तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो. म्हणून मी तुम्हाला यापूर्वीही सांगितलेलं आहे, ठीक आहे, मी तुम्हाला यापूर्वीही सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कोणालाही नुकसान न होता, म्हणजे ही कोर्ट केस जर गेली तर 100% या ठिकाणी काय होईल, स्टे येण्याचे चान्सेस आहेत, बरोबर. मग तो कुठल्याही या ठिकाणी याच्यामध्ये बदल करण्याचे निर्देश जास्तीत जास्त दिले जातील ना, बरोबर. तो कोर्टमध्ये जाण्याऐवजी आपण काय करणार आहोत, तर राजकीय, आपण काय करतो आहोत, तर राजकीय नेते, ठीक आहे, राजकीय पॉलिटिकल प्रेशर आपण त्यांच्यावरती आणून त्या माध्यमातूनच आपण या ठिकाणी काय करतोय, तर हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय, ठीक आहे. हा, कधी सूचना, कधीपर्यंत अधिसूचना, मी तुम्हाला यापूर्वी सांगितलंय की आपल्याला जो वेळ आहे तो वेळ या ठिकाणी कधीपर्यंत आहे, तर लक्षात घ्या आता 25 तारीख, आज 26 तारीख आहे, ठीक आहे, आज किती आहे, 26 तारीख आहे, म्हणजे 5 दिवस झालेले आहेत. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा मुद्दा 5 दिवसापर्यंत आतापर्यंत या ठिकाणी फक्त स्पेसिफिक लोकांपर्यंत पोहोचलेला होता. मी तुम्हाला म्हणलं होतं की तुम्हाला सगळ्यांना मैदानामध्ये उतरावं लागेल, सगळ्या पॉलिटिकल लोकांना या माध्यमातून तुम्हाला निवेदन द्यावे लागतील, तर आणि तरच मुद्दा या ठिकाणी चर्चेला येऊ शकेल, बरोबर. एकाच बाजूने जर प्रयत्न करायचे म्हटले तर ते होऊ शकणार नाही. तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही काय करा की तुमच्या जवळच्या आमदाराला खासदाराला जाऊन भेटा ना, म्हणजे ते ट्विट करतील आणि ते सुद्धा या ठिकाणी त्यांचा मुद्दा सरकार दरबारी मांडतील ना, आणि सरकारनं जर याच्यामध्ये हस्तक्षेप केला तर निश्चितपणे बदल करणं अपेक्षित आहे ना, कारण सरकारला ही जी बाब आहे ही सगळ्यात महत्वाची ना येणाऱ्या कालखंडामध्ये. आणि तुम्हाला तेही म्हटलं होतं की काय करा की तुम्ही या गोष्टीचा फायदा करून घ्या. ही जर यापूर्वी कधीतरी झाला असताना तर याच्यामध्ये पॉलिटिकली इन्व्हॉल्वमेंट खूप कमी असती, पण आताही पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट ही जास्त असणार आहे, कारण प्रत्येक जण यासाठी प्रयत्न करणार आहे, विद्यार्थ्यांना भेटीसाठी वेळ देणार आहे. या गोष्टीचा फायदा आपण करून घेतला पाहिजे ना, ठीक आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं की तुमच्या जवळच्या प्रत्येक आमदाराला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जर बघितलं 78 हे विधान परिषदेचे आमदार आहेत, बरोबर, विधान परिषदेचे, आणि 288 जर बघितले तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात ते विधानसभेचे आमदार आहेत ना. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात 67 खासदार आहेत, ठीक आहे, 48 लोकसभेचे आणि 19 या ठिकाणी राज्यसभेचे. एवढ्या लोकांना जर या ठिकाणी हे निवेदन जर पोहोचली असती आतापर्यंत, तर आतापर्यंतच कदाचित हा मुद्दा मार्गी लागला असता.
बरोबर. जिथं आता मला सांगा, मी ठरवलं की मला फडणवीस साहेबांना निवेदन द्यायचं आणि फडणवीस साहेब जर या ठिकाणी एखाद्या जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असतील, एखाद्या ठिकाणी दौऱ्यावर असतील, मी मुंबईला जाऊ शकेल, मी मुंबईला जाऊन त्यांना निवेदन देण्याची तयारी ठेवतो. पण ते जर मुंबईमध्ये अवेलेबल नसतील तर त्यांना तुम्हाला जिथं जिथं ते अवेलेबल होतील तिथं जाऊन त्यांना निवेदन द्या ना, काही हरकत आहे ना. मी तुम्हाला हा मुद्दा म्हणलो होतो की या पद्धतीनं तुम्ही तयारी करा, या पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या नेत्यांना काय करा तर हे निवेदन द्या. माझ्याकडून जेवढं शक्य आहे ना मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल तर मी तुम्हाला त्याचे पूर्णपणे माहिती देतो, पूर्णपणे कोणाकोणाला निवेदन पोहोचलेले आहेत, राणे साहेब असतील, रोहितदादा असतील, त्याचबरोबर आपली स्पर्धा परीक्षा समन्वय समिती असेल किंवा इथं बळीराम डोळे सर असतील, यांच्यापर्यंत मुद्दा आपण या ठिकाणी सुरुवातीला पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुमच्या लक्षात तुम्ही या ठिकाणी इथं जर बघितलं, sir degree marksheet semester wise upload करायचं का की, तो मुद्दा मी तुम्हाला नंतर सांगतो बरं का. फॉर्म भरण्याच्या संदर्भामध्ये जे काय असेल ते तुम्हाला सविस्तर बोलतो मी. फक्त आत्ता जो मुद्दा आहे ना, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेल की आत्ता आपली गरज काय आहे, तर अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. उद्याचा दिवस आहे तुमच्याकडे, उद्या किंवा परवा या 2 दिवसामध्ये काय करा, तुमच्या जवळच्या प्रत्येक नेत्याला निवेदन द्या. मी अजूनही तुम्हाला सांगतो बरं का, प्रामाणिकपणे सांगतो, हा पॉलिटिकल प्रेशरच्याच माध्यमातून मुद्दा सॉल्व्ह होऊ शकणार आहे. अजूनही तुम्हाला सांगतो, ठीक आहे. मी तुम्हाला परवा 2 दिवस अजूनही आपल्याकडे आहेत, या 2 दिवसामध्ये या ठिकाणी, आणि मी तुम्हाला प्रत्येकाला तुम्हाला निवेदनचा फॉर्मॅट देतो ना, माझ्यासोबत संपर्क साधा, ग्रुप जॉईन करून घ्या. मी तुम्हाला निवेदनचा फॉर्मॅट देतो ना, प्रत्येक नेत्याचं नाव टाकून मी तुम्हाला निवेदनाचा फॉर्मॅट बनवून दिलाय ना. मग याच्यामध्ये जर तुम्हाला आणखीन मी ते प्रत्येक देतो, आणि जर याच्यानंतर जर सॉल्व्ह होत नसेल तर मग आपल्याकडे 2 हत्यार या ठिकाणी आपल्याला शेवटी ठेवायचे. शेवटी या ठिकाणी 2 शस्त्र आपल्याकडे ठेवायचे आहेत, ते म्हणजे लक्षात ठेवायचं, एक म्हणजे न्यायालयीन लढा, एक काय आहे न्यायालय, ठीक आहे, आणि दुसरं आहे ते म्हणजे या ठिकाणी असणारा मोर्चा, ठीक आहे. हे 2 आपल्याला या ठिकाणी पुढचे शेवटचे हत्यार ठेवायचे. मी तुम्हाला म्हणलं ना, तयारी करायचीच आहे, 100% करायची आहे, पण या दोन्ही बाजू पॅरलली एका सोबतीनं राहतील, या पॅरलली बाजू राहतील, या एका सोबत एक राहतील. या मी तुम्हाला पुन्हा सांगतोय की आपल्याला या ठिकाणी इथं इतर विद्यार्थ्यांचं नुकसान सुद्धा न होऊ देता आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. ही बाब आपण त्यांच्या निदर्शनास आणून देऊ की जर आम्ही कोर्टात गेलो तर याचा दुष्परिणाम या ठिकाणी, आणि कदाचित ते त्याचीही वाट बघत असतील कोर्टात कधी जाते. म्हणून म्हणतोय थोडेसे पेशन्स ठेवा, अजून 2-3 दिवस या ठिकाणी काय करा तर तुमच्या जवळच्या राजकीय नेत्यांना निवेदन द्या.
संभाजीनगरमध्ये जर असाल तर लक्षात ठेवा, संभाजीनगरमध्ये असाल तर विधान परिषदेचे या ठिकाणी विरोधी पक्षनेते तिथं तुम्हाला पाहायला मिळतील, तिथं या ठिकाणी भुमरे साहेब पाहायला मिळतील. त्याचनंतर इतर आमदार आहेत, प्रत्येकाला भेटा, प्रत्येकाला भेटा आणि प्रत्येकाला निवेदन द्या. त्याच माध्यमातून हा मुद्दा या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. तुम्ही पुन्हा सांगतो, जर कोर्टात गेलो तर हा मुद्दा लांबीत जाईल, म्हणजे तुमच्या बरोबर या ठिकाणी नुकसान नको व्हायला. कोर्टामध्ये जाण्या अगोदर हा मुद्दा पॉलिटिकल लेवलवरती सॉल्व्ह होणार आहे. मी तुम्हाला 100% सांगतो, 100% गॅरंटी देतो, 101% गॅरंटी देतो, पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंटच्याच माध्यमातून हा मुद्दा सॉल्व्ह होणार आहे. आता कोणाच्यासाठी मला ते नाव नाही सांगू शकत मी, कोणाच्या माध्यमातून होईल ते. हा, याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलं तर आणखीन सोन्याहून पिवळं, पण त्याच्याही पेक्षा आणखीन या ठिकाणी इतर लोकांपर्यंत चला, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत भेटा, नारायण राणे साहेबांना भेटा, इतर या ठिकाणी पवार साहेबांना भेटायचंय. ठीक आहे, या सगळ्यांना घेऊन आपल्याला हे काय करायचंय. सर 2023 ला BMC स्टेनोग्राफरची वॅकन्सी ला हाच क्रायटेरिया होता, तेव्हा पण खूप स्टुडंटनी फॉर्म नाही बरं, म्हणून मी आता लक्षात घ्या, त्यावेळी जर कुणी आवाज उठवला असता तर या ठिकाणी त्या मुद्द्यामध्ये बदल झाला असता. आणि जर हे असंच राहिलं तर येणाऱ्या कालखंडामध्ये इतर महानगरपालिकांच्या जाहिराती सुद्धा येऊ घातलेल्या आहेत, इतर महानगरपालिकांच्या जाहिराती सुद्धा येत आहेत, त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या जाहिराती येतील, अशाच प्रकारच्या अटी टाकल्या जातील. मग त्यावेळी काय करायचंय आपण? मग प्रत्येक वेळी आपण वंचितच राहायचंय का या परीक्षांपासून? मग आता जर आपण या ठिकाणी जर पावलं उचलली, आपण जर एन्व्हायरमेंट या ठिकाणी दाखवली तर निश्चितपणे काय होणार आहे, तर याचा बदल करायला भाग पडणार नाही. पुन्हा जर एकदा तुम्हाला सांगतो मी, विधानसभा जर होऊन गेली ना, याच्यामध्ये बदल होत नसतो, पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंटच होत नाही. मी तुम्हाला क्लिअर सांगतो, राजकीय नेते आपला वापर करून घेतात. आता ती वेळ आहे आपण त्यांचा वापर करून घेण्याची. मी पुन्हा सांगतो, भले ते आपल्यासाठीच असतात पण आपलाच वापर करून घेतात, ते आपल्याला कधीच कळत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की आत्ता वेळ आहे, आत्ताच्या घडीला जर तुम्ही पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट मधून जर हा मुद्दा सॉल्व्ह करून घेतला तर आणि तरच होणार आहे. ठीक आहे, 12वी फेलचा तो नाहीये, फक्त 10वी आणि ग्रॅज्युएशन हाच मुद्दा आहे. नाही नाही नाही, 10वी फॉर्मवर 10वी पास नाही, डिग्री पास लागते, डिग्री कंप्लीट लागते तर आणि तरच फॉर्म भरता येणार ना. तुम्ही राठोड सर, तुम्ही बऱ्याच वेळा तुम्हाला मी रिप्लाय दिलाय, 10वी फॉर्म याच्यावरती देता येत नाही. ठीक आहे, चला. हो उद्या सुट्टी आहे म्हणून मी, अरे उद्या नाही का, उद्या आणखीन एक उद्याचा प्लस पॉईंट, तुम्ही एका बाजूनच बघता रे, मला तुम्हाला तेच तर म्हणजे या ठिकाणी काय होतं माहिती का, तुम्ही एका बाजूने बघता. उद्या BMC ला सुट्टी आहे, BMC ला सुट्टी आहे उद्या, बरोबर. हा आपल्या बाजूने निगेटिव्ह असेल, पण दुसरी बाजू का सुट्टी आहे तर दहीहंडी, दहीहंडी, आणि या दहीहंडीमध्ये आपल्याला पॉलिटिकल राजकीय नेते दिसत आहेत ना, राजकीय नेते इथे त्यांच्या त्यांच्या ऑफिसला येतील ना सकाळी, त्यावेळी जाणं त्यांच्याकडं, त्यावेळी जाणं त्यांच्याकडं. प्रत्येकाची दहीहंडीसाठी, प्रत्येक जण दहीहंडीसाठी आपापल्या शहरामध्ये पोहोचलेला आहे, है का नाही? प्रत्येक जण दहीहंडीसाठी आपापल्या शहरामध्ये पोहोचलाय ना. मग आता तुम्ही तिथे त्यांच्या ऑफिसला जा ना सकाळी, दहीहंडी सुरू होण्यापूर्वी त्यांच्या ऑफिसला जा, त्यांना भेटा, निवेदन द्या ना. हे चालू शकतं ना. BMC ला सुट्टी असली म्हणून काय झालं? यांच्यापर्यंत जर मुद्दा गेला तर हे परवा दिवसापासून त्यांच्या मुद्द्याला हात घालतील, परवा दिवसापासून लगेच त्यांच्या या ठिकाणी म्हणजे ऍक्शन मोड येतील ना. मी सेकंड इयर फॉर्म नाही भरू शकत नाही, असं काही नाही. इतर फक्त त्यांनी आत्ताच आणलाय, याच मुंबई BMC आणलेला आहे, फक्त BMC आणलाय तो, इतर महानगरपालिकांच्या बाबतीमध्ये सुद्धा आणला जाऊ शकतो आता जर आपण बोललो नाही तर. ठीक आहे, म्हणून म्हणतोय की इथं आपल्याला या ठिकाणी ताकद लावणं गरजेचं आहे, तर आणि तरच. फाईन आर्टच्या बाबतीमध्ये मी नाही सांगू शकत बरं का, जर ती प्रॉपरली जर या ठिकाणी तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट दिलं जात असेल गव्हर्नमेंट ऑथोराइज युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून, युजीसीच्या अंतर्गत असणाऱ्या कोणत्याही विद्यापीठानं जर तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट दिलं तर त्याची डिग्री चालते, एवढंच मला माहिती आहे. आता फाईन आर्टची कोणती युनिव्हर्सिटी ते काही मला माहित नाही, आणि त्याला युजीसीनं मान्यता दिली आहे का हे सुद्धा मला माहित नाही. ठीक आहे, हो प्रोजेक्ट दोन्ही बोलतोय ना, म्हणजे मी तुम्हाला इथंच मुद्दे मांडले ना, प्रत्येक मुद्दा मांडला तुमच्या समोर, बघा ना. ठीक आहे, हा बघा इथं हे तुम्हाला सांगितलं की फर्स्ट अटेम्प्ट आणि हे प्रोजेक्ट अफेक्टेड, हे दोन्ही मुद्दे या ठिकाणी तुम्हाला सगळेच मुद्दे मांडलेत, मी सगळे मुद्दे घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, सगळेच मुद्दे घेऊन तुमच्या समोर आहे. फर्स्ट अटेम्प्टचा आहे, प्रोजेक्ट अफेक्टेडचा आहे, टायपिंगचा आहे, बरोबर, आणि 45%चा आहे, हे सगळेच तुमच्या समोर मांडले ना मी. चालेल ना, चालते मग त्या ठिकाणी चालेल, मग फाईन आर्टचा पण चालेल ना का, कारण ती डिग्रीच आहे ना एक प्रकारची, डिग्री जर असेल तर 100% चालेल, चालेल, त्यामुळे काहीच विषय नाही तो, कारण प्रत्येक फक्त त्यांनी आट काय टाकलेली की फर्स्ट अटेम्प्ट मध्ये तुम्ही फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पास आल तर होईलच. ठीक आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट लागतंय, मी सांगितलंय सगळे मुद्दे सर. तुम्हाला म्हणलं की कोण आहेत तुम्ही, इंदू राठोड, तुम्हाला सांगितलंय आत्ताच्या एकंदरीत याच्यानुसार ग्रॅज्युएशन कंप्लीट लागतंय, पण ग्रॅज्युएशन फर्स्ट अटेम्प्ट मध्ये कंप्लीट लागतंय आणि दहावी सुद्धा फर्स्ट अटेम्प्ट मध्ये कंप्लीट लागते. ठीक आहे, उलट लक्ष देतील, मी तुम्हाला तेच म्हणतोय. कोण तुम्ही? वैष्णवी शास्त्री मॅडम, आत्ता उलट लक्ष देतील, आत्ता उलट लक्ष देतील. आत्ताच्या एकंदरीत त्याच्यानुसार नाही भरता येत, पण आपल्याला तो बदल करून घ्यायचा आहे ना. भूषण, भूषण तुमच्या मुद्द्यालाच या ठिकाणी हात घातले, तुमच्या त्याच तर प्रॉब्लेम आहे ना, तोच तर प्रॉब्लेम आहे की तोच मुद्दा आपल्याला बदलून घ्यायचा आहे ना. लक्षात घ्या, तोच मुद्दा आपल्याला बदलून घ्यायचा आहे. अरे कोणालाच नाही येत भारतामध्ये कोणत्याच परीक्षेला अशा अटी नाही येत, फक्त पुणेच नका म्हणून तुम्ही. भारतामध्ये आयोजित केल्या जाणाऱ्या कोणत्याच परीक्षेला या ठिकाणी अशा प्रकारच्या अटी टाकलेल्या नाहीयेत, त्या फक्त BMC टाकलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील, लक्षात घ्या तुम्ही. पोस्ट ग्रॅज्युएशन चालतं, चला, कारण तुमचं ग्रॅज्युएशन झाल्याशिवाय तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन करता येणार आहे का नाही? मग ग्रॅज्युएशन कंप्लीट तुम्हाला हीच अट चालते ना, मग पोस्ट ग्रॅज्युएशन चालेलच ना. 100% मी तुम्हाला म्हणलं की वैशाली मॅडम कोण आहे या ठिकाणी 100% ते कॅन्सल होतीलच आणि कॅन्सल करण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. ठीक आहे. आणि तुम्हाला कसा प्रयत्न करायचा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की 2 दिवसामध्ये, उद्याचा वेळ आहे, उद्या सगळ्यात महत्वाचं आहे. दहीहंडी निमित्त BMC ला सुट्टी आहे, पण दहीहंडीच्या निमित्तानं सगळे राजकीय पॉलिटिकल नेते जे आहेत ते तुमच्या शहरामध्ये आलेले आहेत, जाऊन भेटा, प्रत्येकाला निवेदन द्या. हे तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय मी. आदित्य ठाकरेंनी दिलंय पण त्यांनी अर्धवट दिलंय, बरोबर, त्यांनी दिलंय आपण अर्धवट दिलंय, त्यांनी फक्त ते मुंबई ठाण्याचा मुद्दा त्याच्यामध्ये कन्सिडरच केला नाही ना प्रोजेक्ट अफेक्टेडचा. ठीक आहे, या गोष्टीकडे थोडं लक्ष द्या. आणि मी सांगितलंय न्यायालयामध्ये जाता येईल आपल्याला, ते आपल्याकडे आहेच आहे, ती ऑप्शन 100% आपल्याकडे आहे, पण ते प्रामुख्याने लक्षात ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला रद्द करून घ्यायच्या आहेत, बदल करून घ्यायचे आहेत. नगर परिषद, नगरपंचायत ग्रुप सी आणि ड जाहिरात कधी अजून नाही माहिती, ते जाहिरातीच्या बद्दल या ठिकाणी आपल्याला अजून कम्प्लिटली नाही माहिती. ठीक आहे, 100% कॅन्सलच करणार आहोत आणि कॅन्सल होणार. मी तुम्हाला अजूनही सांगतो की 100% कॅन्सल होणार. चलो, ते डायरेक्टली तिथं दहावीवरच मेरिट लागते, तिथं काही एक्झामच होत नाही ना पोस्ट ऑफिसची, तिथं एक्झामच नाहीये ना, इथं एक्झाम ठेवली नाही यांनी, आहे का नाही? यांनी एक्झाम ठेवली, आपल्याकडून फॉर्म भरण्याची फीज एवढी प्रचंड प्रमाणामध्ये घेत आहेत, त्या सगळ्या गोष्टी आहेत, एक्झाम कंडक्ट करतायत ना हे, आणि एक्झामवरच्या मार्कवरती हे घेतायत ना. मग दहावीवरती तिथं फक्त दहावीच्याच मेरिटवरती हे करतायत, फॉर्म मागवतात आणि दहावीला जेवढे मार्क आहेत त्याच्यावरतीच सिलेक्ट करतात कॅन्डिडेट पोस्टमध्ये, आहे का नाही? त्यामुळे तो हे इकडे मॅचच होऊ शकत नाही ते. ठीक आहे, चलो संदीप, मी तुम्हाला सांगितलंय आता पूर्ण लेक्चर या ठिकाणी त्यावरतीच बोललोय. काय करायचंय सर? अट रद्द होईलच पाहिजे, 100% होणार आहे. मी तुम्हाला यापूर्वी बोललो की अट रद्द होणार म्हणजे होणारच, कसल्याही प्रकारच्या याच्यामध्ये संदिग्धता बाळगायचं कारण नाही. ते मुश्किल आहे मॅडम बरं का, 2 वर्ष वेळ दिला पाहिजे, ते मुश्किल आहे. ते फक्त ते कुठंच नाही, ती अट नाहीये ना रद्द करताना, ते फक्त नाही का माझ्या अंदाजाने प्रोजेक्ट अफेक्टेड भूकंपग्रस्त असतील किंवा माजी सैनिक यांना ते आहे 2 वर्षाची टायपिंगची हे ते इतर परीक्षामध्ये सुद्धा ते नाहीये दिलेलं त्यांनी, त्यामुळे ते इथं नाही हे करता येणार आपल्याला, आपल्या पद्धतीने मुद्दे नाही नाही ठेवू शकत. त्यांनी ग्रॅज्युएशनची अट ठेवू नये, त्यांनी परीक्षा घेऊ नये, फॉर्म मागवावे आणि 10वीच्या मार्कावरती सिलेक्शन करावं तर आणि तरच ती संयुक्तिक ठरेल, नाही तर मग ते चुकीचं आहे. शीतल मॅडम, तुम्ही या ठिकाणी 100% जो मुद्दा मांडताय तो चुकीचा आहे, 100% सांगतो मी. कोण? शीला मॅडम, शीला चाटे मॅडम, ठीक आहे. मी तुम्हाला क्लिअरली ओपन ओपन सांगतो, तो रद्द करावा लागेल त्यांना आणि रद्द होईलच तो. रद्द करण्यासाठी 100% प्रयत्न करता येतील. जर वेळ आली तर आपल्याला न्यायालयीन लढायची आहे, त्याच्यासोबत आंदोलन सुद्धा करावं लागेल. पण मी तुम्हाला सांगेल की पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंटच्या माध्यमातून 100% हे होईल, ठीक आहे. हा सर, मुलांचा अभ्यास होऊन पण फॉर्म भरता येत नाही, अटी रद्द करायला 100% मी तुम्हाला म्हटलं की 100% अटी रद्द करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much. ठीक आहे.
सर, ते.